आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या ज्या लाभार्थ्यांना ऑक्टोबरचा फॉर्म भरून देखील पैसे आले नसतील, म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी ऑक्टोबरच्या नंतर फॉर्म भरायला परत संधी मिळाली नाही कुणाला आणि लवकरच मिळेल अशी अपेक्षा आपण आता करूयात आणि त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाज नक्कीच तुमचा उठवणार आहोत. पण ऑक्टोबरचा फॉर्म होता आणि तो फॉर्म अजूनही मंजूर झाला नाही असे कोणी आहेत का? जर तुमचा फॉर्म अजूनही मंजूर झाला नसेल तर अशा लाभार्थ्यांचे पुढे काय होणार आहे? लक्षात ठेवा, नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचे समाधान मी घेऊन येत असतो. असं नाही की फक्त या तारखेला होणार आणि त्या तारखेला होणार, तेवढ्यामध्ये अजिबात आपलं त्या गोष्टीच्या संदर्भात आपले दहा टक्केच तसे व्हिडिओ आहेत, नव्वद टक्के आपले व्हिडिओ आहेत तुमचे प्रश्न सोडवणारे. आता या व्हिडिओमध्ये बरेचसे जे काही ऑक्टोबरचे लाभार्थी आहेत ते बिचारे वाट पाहत आहेत की अजूनही आमचा फॉर्म मंजूर झाला नाही आणि मग आमचा फॉर्म कधी मंजूर होणार आहे. आजही समजा उदाहरणासाठी आज मे महिना उजडला आहे तरीही आम्हाला आमचा फॉर्म मंजूर झालेला नाही, मग आमचा फॉर्म मंजूर कधी होणार, आम्ही डी बी टी करून बसलो आहेत वगैरे वगैरे वगैरे, पण आम्हाला लाभच मिळत नाही. आणि ऑक्टोबरला फॉर्म भरला होता. मी खास करून या व्हिडिओमध्ये ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांच्या बाबतीत बोलत आहे, त्यामुळे ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांनीच खास करून हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली बघा की तुमचा लाभ तुम्हाला का मिळत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही विचारत असता की सर ऑक्टोबरबद्दल बोला, ऑक्टोबर मी सर्वांच्या बाबतीत, सर्व या योजनेच्या बाबतीत, इतर योजनेच्या बाबतीत देखील जे आहे आपण सर्व सर्वांगीण जे आहे तुम्हाला तुमचं जे काही या छोट्या छोट्या संकल्पना आहेत त्या क्लिअर करण्याचं काम करतो आहे. पहिल्यांदा तर लक्षात ठेवा, ऑक्टोबरचा महिना म्हणजे ऑक्टोबर आणि आता आहे मे, म्हणजे बघा महिने किती झालेत, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि एप्रिलच्या नंतर मे, म्हणजे तब्बल जवळपास आठ महिने झाले बघा, आठ महिने. आणि आठ महिने या महिन्यामध्ये जर अजूनही तुम्ही तुमच्या फॉर्मची मंजूर होण्याची वाट पाहत असाल तर माझ्या मते आता काहीही अपेक्षा करण्यात पॉईंट नाही. एक दुसऱ्या एक दुसऱ्या लाडक्या बहिणीचा म्हणजे एखाद एका दुःखात ज्याला आपण म्हणतो एखाद्या लाडक्या बहिणीचा कदाचित काही टेक्निकल कारणामुळे जे राहिला असेल तर त्यांचा फॉर्म मंजूर होण्याची शक्यता आहे. अन्यथा आता ऑक्टोबरचा फॉर्म या मे महिन्यामध्ये किंवा मेच्या नंतर जे आहे प जूनमध्ये वगैरे आता मंजूर होणार नाहीत. कारण त्याचं मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आहे. त्याचं कारण हे आहे की आतापर्यंत जर तुमचा फॉर्म मंजूरच झाला नसेल तर त्याचं साधं सिंपल कारण असावं, ते म्हणजे नंबर एकचं कारण म्हणजे तुम्ही अपात्र असाल. आता अपात्र असाल, काही काही लाडक्या बहिणी मान्य करणार नाहीत, त्या म्हणतील की नाही आम्ही अपात्र नाही, तर मग त्यामध्ये दुसरं कारण असू शकतं की टेक्निकल बाबी. आता टेक्निकल बाबी म्हणजे काय ते सांगतोय. टेक्निकल बाबी म्हणजे जसं की कोणी कागदपत्रे अस्पष्ट डाउ अपलोड केलेले आहेत त्यामुळे देखील जे आहे त्यांचा फॉर्म मंजूर होणार नाही.
किंवा काही काही असे पण जे आहेत लाभार्थी असतील की त्या लाभार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीची माहिती दिलेली आहे किंवा त्यांच्याकडून चुकून काही गोष्टी तशा भरल्या गेलेल्या आहेत, अशा पण लाभार्थ्यांचा फॉर्म मंजूर होऊ शकत नाही टेक्निकल बाबीमध्ये. आता ज्यांचा मंजूर होऊन परत त्याच्यामध्ये वेगळ्या बाबीनं, म्हणजे समजा उदाहरणासाठी एखाद्या लाडक्या बहिणीचा फॉर्म मंजूर झाला आणि परत नाव अपडेट केल्यामुळे तो जो फॉर्म आहे परत रिजेक्ट झाला, परत तुम्ही त्याच्यामध्ये जे आहे एक महिना दीड महिना वाट पाहता आणि परत लाभ चालू होतो. हा आता असा भाग नाही यांचा. जे ऑक्टोबरचे लाभार्थी आहेत त्यांचा फॉर्मच मंजूर जर होत नसेल तर त्यांनी टेक्निकल बाब काय चूक केलेली आहे की डॉक्युमेंट्स चुकीच्या ठिकाणी, जिथे तुम्ही आधार कार्ड अपलोड करायचे तिथे दुसरंच रेशन कार्ड अपलोड केलेलं आहे, अशा प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टी केलेल्या असतील. किंवा या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे नव्याण्णव टक्के चान्सेस आहे की त्या अपात्र झालेल्या असतील, कारण की अपात्र झाल्याचा मेसेज हा लाभार्थ्यांना मिळत नाही. ऑक्टोबरच्या लाडक्या बहिणींना, ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना मी खास करून या व्हिडिओमध्ये हे सांगू इच्छित आहे की जर अजूनही तुमचा ऑक्टोबरचा फॉर्म भरला नसेल, म्हणजे भ हे झाला नसेल, मंजूर झाला नसेल, ऑक्टोबरच्या कोणत्याही तारखेला भरला असेल, कारण की पंधरा ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती, परंतु त्या तारखेच्या अगोदर म्हणजे एक ऑक्टोबर दोन ते एक पंधरा ऑक्टोबर या दरम्यान तुमचा फॉर्म भरला असेल एक ते पाच चौदा पंधरा दरम्यान, तर तुमचा फॉर्म अजूनही मंजूर झाला नसेल तर आता इथून पुढे तो फॉर्म मंजूर होण्याची शक्यता फार कमी आहे, जे आहे ते मी स्पष्ट सांगायलो आहे. त्यामुळे एक तर लक्षात ठेवा, बरेचसे आपण मागे पण काही एक एक दीड महिन्यापूर्वी अशा न्यूज पाहिल्या होत्या की बऱ्याचशा लाभार्थ्यांचे जे आहे की फॉर्म स्क्रुटिनी म्हणजे प्राथमिक स्तरावर त्यांचे फॉर्म अपात्र करण्यात आले, म्हणजे त्यांना नामंजूर करण्यात आले. तर त्याचं कारण पुढे आलं की त्यांच्याकडे वेगवेगळ्या त्या योज हे करीत होते, म्हणजे त्यांच्याकडे फोर व्हीलर होत्या, जसे की कोणी चुकीची माहिती दिली होती, काही लाभार्थी जे आहेत ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरला होता, चुकीचे म्हणजे ते अपात्र होते तरी देखील त्यांनी फॉर्म भरला होता, बसलात बसला नाही बसलात नाही बसला अशा पद्धतीने. तर मॅक्झिमम फॉर्म जे आहेत तर त्याच आधारावर जे अपात्र करण्यात आलेले आहेत, काही मी सांगतो आहे की एक एक दोन टक्का असं काय टक्केवारी काय फिक्स्ड पुढे आलेलं नाही, पण तुम्हाला एक अंदाज सांगायलो आहे की थोडेफारच फॉर्म असतील की त्यांना टेक्निकल बाबीमुळे ते फॉर्म अपात्र केले जात असतील, कारण अपात्र केल्याच्या नंतर कोणत्याही पद्धतीने तुम्हाला मॅसेज प्राप्त होत नाही, म्हणजे की तुमचा फॉर्म अपात्र झाला आहे. पण मात्र एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की तुम्हाला तुम्ही फॉर्म भरल्याचा सबमिट झाल्याचा मेसेज तरी आला होता का, हा मेसेज येणं अत्यंत गरजेचा होता. आणि जर तोही मेसेज नसून असला आला तरच तुम्ही महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जाऊन जे आहे तुम्ही त्यांना सांगू शकता की मला मी फॉर्म सबमिट झाल्याचा देखील मला मेसेज आला नाही, म्हणजे माझा फॉर्म खरंच भरला गेला का नाही हेही मला माहिती नाही, तर त्या बाबतीत तुम्ही जाऊ शकता. अन्यथा तुम्हाला फॉर्म भरल्याचा सबमिट झाल्याचा मेसेज आला आहे आणि फॉर्मच पात्र झालेला नाही आणि तुम्ही अपात्र, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही अपात्र आहेत, तर त्यावेळेस तुम्हाला जाण्यात काही पॉईंट नाही, पण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही पात्र आहेत तर त्यावेळेस तुम्ही जर एखाद्या वेळेस जर महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जर भेट दिली, त्यांचे संपर्क केला तर नक्कीच तुम्हाला त्याच्यातनं काहीतरी तोडगा निघू शकतो. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आहे ते मी सांगायलो आहे की जर ऑक्टोबरचा फॉर्म असेल अजूनही मंजूर झाला नसेल तर आता कुठल्याही पद्धतीची आशा अपेक्षा उरलेली नाही, कारण यापूर्वी मार्चमध्ये मंजूर झाले, यापूर्वी फेब्रुवारीमध्ये पण मंजूर झाले, म्हणजे तब्बल पाच सहा महिन्याच्या नंतर. पण आता इथून पुढे अशा प्रकारचे फॉर्म म्हणजे ऑक्टोबरचे येणाऱ्या टायमामध्ये मंजूर होण्याची शक्यता फार फार कमी आहे. त्यामुळे जे आहे ते मी स्पष्ट सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त पण तुम्हाला ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना खास करून जर काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. पण ज्यांचे फॉर्म मंजूर झाले, ज्यांना ज्यांची डी बी टी झालेली आहे, ज्यांची डी बी टी ॲक्टिव्ह आहे, ज्यांचे संपूर्ण अटी शर्ती पूर्ण आहेत झालेल्या, तर अशा ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना लाभ मिळतो आहे. पण ज्यांचे फॉर्म मंजूरच झाले नाही त्या संदर्भात हा व्हिडिओ होता. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आपण. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. ऑक्टोबरचे लाभार्थी ज्यांचा फॉर्म आजच्या आजपर्यंत म्हणजे आज घडीला पण मेमध्ये पण मंजूर झालेला नाही असे खास करून, ठीक आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.